नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेले आहेत ब्रेड पॅटीस. तर ब्रेड पॅटीस बनवण्यासाठी एकदम सहज सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्ही अगदी एकाच प्रयोगामध्ये ब्रेड पॅटीस एकदम परफेक्ट शिकून जाल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक खोलगट बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आता इथे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता, पण इथे पावशेर बेसन पिठामध्ये आठ सँडविच तयार होतात, पॅटीस तयार होतात सॉरी. तर इथे चवीपुरतं मीठ घालायचं, हळद घालायची, वरतून हातावरती क्रश करून थोडासा ओवा घालायचा, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर त्यामध्ये उतरतो. आता हे थोडं थोडं पाणी घालून दाटसर असं बॅटर त्याचं तयार करून घ्यायचं, खूप पातळ करायचं नाही. तर आता आपलं बॅटर परफेक्ट झालं हे कसं चेक करायचं, तर हे ती सुद्धा प्रोसेस मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर पोहे घ्यायचा, चम्मच घ्यायचा, उलट्या बाजूने त्यावरती पीठ लावून घ्यायचं. पहा एकदम दाटसर असं पीठ लागलेलं आहे, म्हणजे आपलं परफेक्ट असं पीठ झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा बनवून घ्यायचं आहे. खूप पातळ केलं तर चमचावरती असं राहणार नाही, असं जर राहिलं तर ब्रेडला सुद्धा सहज लागतं. तर चला इथे त्याचबरोबर दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतले, मोहरी, जिरे, हळद, कोथिंबीर, कढीपत्ता, चवीपुरते मीठ आणि बटाटे, त्याचबरोबर हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडासा कढीपत्ता याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. छान असं वाटण तयार करून घेणार आहे मी यापासून, म्हणजे त्याने आपल्या ब्रेडमधलं जे सारण आहे त्याची खूप छान टेस्ट येते. तर आता इथे वाटणही तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथे बटाटे हाताने बारीक करून घ्यायचे आहे. इथे सर्व बटाटे हाताने व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहे. तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने घ्यायचे. बटाटा अजिबात मोठा नसावा, नाहीतर तुमचे पॅटीस आहेत ते फुटतील किंवा विरतील सुद्धा, व्यवस्थित जमून येणार नाहीत. तर आता इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घातलं, मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरे घालायचे. व्यवस्थित जिरे तडतडले की आपण बनवून घेतलेला मसाला जो आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा. कढीपत्ता हे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये भा थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं फ्राय झालं की आपल्याला त्यामध्ये आता हळद घातलेली आहे. आता थोडीशी हळद घालून घ्यायची, म्हणजे आपल्या बटाट्याचा कलर जो आहे तो छान येईल. आता कोथिंबीरसुद्धा इथे तेलातच घालायची, म्हणजे ती खाण्यात जाते. आता इथे आपल्याला हा बटाटा जो आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे हा उकडलेला बटाटा आपण व्यवस्थित यामध्ये घालून छान असा ह्या मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ आपल्याला इथेच घालून घ्यायचं आहे.
आता मीठ आपण पीठ भिजवताना सुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित घालायचं आहे, जास्त मीठ होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. तर आपलं वरतं कोटिंगसाठी सुद्धा मीठ आहे, तर आतल्या सारणासाठी सुद्धा आपण त्याच पद्धतीने मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे सारण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त परतवायची गरज नाही. आपण इथे बटाटा उकडून घेतलेला आहे आणि आपलं जो वाटण ते होतं ते सुद्धा फ्राय करून घेतलं होतं. आता इथे मी हे सारण थंड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी दोन ब्रेड घेतलेले आहे. आता या ब्रेडवरती आपल्याला अशा पद्धतीने जे सारण आहे ते लावून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं. व्यवस्थित चारी बाजूने ब्रेडला व्यवस्थित हे सारण लावून घ्यायचं. खूप सारं सारण भरायचं नाही, नाहीतर तुमचं ब्रेड जे पॅटीस आहे ते पिठामध्येच विरघळलं जातं आणि तिथेच तुटतं. त्यामुळे सारण भरताना अगदी छोटीशी लेअर लावून घ्यायची, त्यावरती दुसरा ब्रेड ठेवून घ्यायचा, तीही सगळ्या बाजूने सारखी व्यवस्थित लावून घ्यायची, म्हणजे तुमचा ब्रेड अजिबात विरल्या जाणार नाही. व्यवस्थित असं तुमचं ब्रेडचं पॅटीस जे आहे ते तयार होतं. थोडंसं दाबून घ्यायचं, तर असं प्रेस करून घेतलं की दोन्ही ब्रेड व्यवस्थित त्या मसाल्याला चिकटून राहतात. आता अशा पद्धतीने त्रिकोणमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर पहा, छान असं आपलं आतमधलं मसालासुद्धा भरून घेतलेला आहे. ब्रेड तुम्ही तुमचा कुठलाही इथे घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता याच पद्धतीने मी दुसरासुद्धा ब्रेड अशाच पद्धतीने सारे पॅटीस बनवून घेणार आहे. तर आता हे पिठामध्ये डीप करायचे आहे, पण त्या अगोदर आपल्याला तेल तापलं आहे का ते पाहायचं आहे. तर इथे मी तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं, तर तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता पिठामध्ये आपल्याला सँडविच जे आहे ते व्यवस्थित डीप करून घ्यायचं आणि एक एक करून व्यवस्थित यामध्ये सोडून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने पिठामध्ये सँडविच डीप करून घेऊन सोडलेले आहेत. तर आता दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा करायचे आहे. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण अशाच यूजफुल आणि नवीन नवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित इथे पॅटीस तळून घेणार आहोत. खायला खरंच खूप छान लागतं आणि शेवटी आपल्या घरी बनवलं की व्यवस्थित आपण चांगल्या तेलामध्येच ते तळतो, त्यामुळे खायलासुद्धा व्यवस्थित राहतं. त्यामुळे घरी नक्कीच बनवून पहा.
तर आता इथे पॅटीस व्यवस्थित तळलेले आहेत. आता एक एक करून व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे आहे. अजिबात तेलकट होत नाही, तुम्ही पाहू शकता. छान असे पॅटीस आणि त्याचसोबत इथे चिंचेची चटणीसुद्धा मी घेतलेली आहे. तुम्ही चिंचेची चटणी किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. आता चिंचेची चटणी घरीच कशी बनवायची हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच कमेंट करा, ते सुद्धा तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. तर पहा इथे मस्त असे आपले पॅटीस तयार झालेले आहेत. त्याचबरोबर इथे चिंचेची चटणीसुद्धा तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर धन्यवाद.